दंडोबा क्रॉस कंट्री स्पर्धेमध्ये खुल्या गटातून अभिनंदन सूर्यवंशी प्रथम, महिला खुल्या गटातून साक्षी संजय गड्याळ प्रथम. महाराष्ट्राच्या कार्यक्षेत्रावर गाजत असलेली दंडोबा क्रॉस कंट्री स्पर्धेमध्ये पुरुष खुला गटातून अभिनंदन दीपक सूर्यवंशी, सांगली यांनी प्रथम क्रमांक मिळविला, तर महिला खुला गटातून साक्षी संजय गड्याळ यांनी प्रथम क्रमांक प्राप्त केला. तर पंचेचाळीस वर्षावरील पुरुष गटामध्ये कवठे महांकाळ पंचायत समितीमधील कर्मचारी भारत मंडले यांनी प्रथम क्रमांक पटकाविला, तर पंचेचाळीस वर्षावरील महिला गटातून प्रथम क्रमांक उज्ज्वला वीरा कारंडे, सांगली पोलीस यांनी मिळविला. दंडोबा भोसे, तालुका मिरज या ठिकाणी काल महांकाली स्पोर्ट्स फाउंडेशन कवठे महांकाळ यांच्या वतीने कैलासवासी राजा स्वामी सर, कैलासवासी शामराव गावडे सर, कैलासवासी कपिल बोते, कैलासवासी वसंतराव जाधव, कवठे महांकाळ तालुक्याचे लोकनेते कैलासवासी नानासाहेब सगरे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दंडोबा राज्यस्तरीय क्रॉस कंट्री स्पर्धा दोन हजार चोवीस उत्साहाच्या वातावरणात पार पडली. या स्पर्धेमध्ये लहान मुलांपासून ते आबाल वृद्धांपर्यंत अनेकांनी मोठ्या उत्साहाने सहभाग नोंदविला. सकाळी सहा वाजल्यापासून दंडोबा डोंगराच्या पायथ्याशी हजारो शालेय विद्यार्थी, तरुण यांनी मोठ्या उत्साहाने स्पर्धेत सहभागी होण्यासाठी मोठी गर्दी केली होती. दंडोबा क्रॉस कंट्री स्पर्धेचा निकाल पुढीलप्रमाणे: पुरुष खुला गट प्रथम क्रमांक अभिनंदन दीपक सूर्यवंशी, द्वितीय क्रमांक चैतन्य मुकुंद रुपनर, तृतीय क्रमांक प्रवीण बबन कांबळे यांनी पटकाविला. महिला खुला गट प्रथम क्रमांक साक्षी संजय गड्याळ, द्वितीय क्रमांक सानिका शशिकांत रुपनर, तृतीय क्रमांक शीतल बाळासो मोहिते यांनी मिळविला. पंचेचाळीस वर्षावरील पुरुष गटातून प्रथम क्रमांक भारत मंडले, द्वितीय क्रमांक डॉक्टर बसवराज पाटील, तृतीय क्रमांक श्रीमंत खांडेकर यांनी मिळविला. पंचेचाळीस वर्षावरील महिला गटातून प्रथम क्रमांक उज्ज्वला वीरा कारंडे, द्वितीय क्रमांक डॉक्टर वंदना पाटील, तृतीय क्रमांक अनिता राजाराम माळी यांनी मिळविला. अठरा वर्षाखालील मुले प्रथम क्रमांक श्रीकांत प्रकाश सरगर, द्वि द्वितीय बिरुदेव शहाजी कोळेकर, तृतीय सुनील सखाराम माने यांनी मिळविला. अठरा वर्षाखालील मुली प्रथम क्रमांक स्नेहल भाऊसो खरात, द्वितीय क्रमांक वैभवी प्रकाश कुंभार, तृतीय तनुजा सोळा कुरकर यांनी मिळविला. बारा वर्षाखालील मुले प्रथम क्रमांक संग्राम रावसाहेब गलांडे, द्वितीय क्रमांक आर्यन आनंदा कचरे, तृतीय क्रमांक हरिप्रसाद शिवाजी ऐवळे यांनी मिळविला. बारा वर्षाखालील मुली प्रथम क्रमांक तनिष्का विनोद देशिंगे, कवठे महांकाळ यांनी मिळविला, तर द्वितीय क्रमांक प्रतिभा कुंभार, तर तृतीय क्रमांक श्रद्धा दत्तात्रय जगताप यांनी मिळविला. पंधरा वर्षाखालील मुली प्रथम क्रमांक सोनाली श्यामलिंग कोठी, द्वितीय क्रमांक अंबिका सतीश माळी, तृतीय क्रमांक स्वप्नाली कुंडलिक पडळकर यांनी मिळविला. पंधरा वर्षाखालील मुले प्रथम क्रमांक विशाल सोन्याबापू वाघमोडे, द्वितीय क्रमांक तुषार लालासाहेब लोखंडे, तर तृतीय क्रमांक संकेत भारत मंडले यांनी मिळविला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा.